नमस्कार मित्रांनो, आता मी आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो शेती मित्राच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे मी उदय लाड तुमच्या व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार. पण मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव आणि कधी होणार साडेचार हजार पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओस एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार. पण मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव केव्हा व कधी होणार साडेचार हजार पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना अचूक उत्तर घ्यायचं असेल तर व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, एवढीच आपणास विनंती. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मोदी सरकारमुळे कशा पद्धतीनं सोयाबीनचा बाजार होऊ शकतो साडेचार हजार पार. जर हे समजून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला मोदी सरकारकडे असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा किती हे समजून घ्यावं लागेल. मोदी सरकारकडे सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा शिल्लक साठा आहे तो तब्बल एकोणीस लाख टनांच्या आसपास आहे आणि मोदी सरकार सोयाबीनची विक्री कधी करते यावरती भविष्यात सोयाबीनची असणारी दराची स्थिती अवलंबून आहे असं जाणकारांचं मत आहे. पण मोदी सरकार सोयाबीनची असणारी विक्री ही सध्याच्या कंडिशनला करणार नाही असं सूचक विधान या ठिकाणी करण्यात आले. मोदी सरकारच्या मते जर सध्याच्या कंडिशनला एकोणीस लाख टन सोयाबीनची विक्री केली तर मार्केटमध्ये सोयाबीनचा बाजारभाव कोसळणार आणि याच्यामुळे जून महिन्यामध्ये सोयाबीनची पेरणी घटण्याची शक्यता निर्माण होऊ शकते आणि याच्यामुळे आत्मनिर्भर ऑइल मिशन ही अडचणीत येऊ शकते आणि याच्यामुळे मोदी सरकार जुलै अथवा ऑगस्ट महिन्यात सोयाबीनची विक्री करण्याचा विचार करायला लागले आणि या सर्वांचा विचार केला तर याच्यामुळे देशातील बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार होण्याचा मार्ग मात्र झालाय मोकळा. याच्यामुळे जर भविष्याचा विचार केला तर मे महिन्यात आता मागणी व पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होऊन देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, हा आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा की मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होऊ शकतो साडेचार हजार पार. मग अशा परिस्थितीमध्ये आपण साडेचार हजाराची दर पातळी सोयाबीनच्या बाजारभाव मे महिन्यात ओलांडली की इथं सोयाबीनची विक्री शंभर टक्के करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्या सर्वांना शंभर टक्के या ठिकाणी मिळेल.
भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला, त्याच्यामुळे व्हिडिओला एकदा लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रति व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या सर्वांना मी उद्याला आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत खूप खूप आभार.